विद्यार्थी मित्र, आज शनिवार, सकाळची शाळा, अगदी 7 वाजलेले आहेत आणि आपण नेहमीसारखं शनिवारच्या अगदी सुरुवातीला एका नवीन खेळाला आज परत सुरुवात करत आहोत. हे जे खेळ आहे या खेळामध्ये सगळ्यांनी सूचनांचं पालन करायचं आहे. जसं मी एक म्हणेल, एक म्हटल्यानंतर काय करायचं, तुम्ही एकमेकांना टाळी द्यायची आहे. Very good. Late नाही आर्यन, ऑर्डर दिल्याबरोबर पटकन आलं पाहिजे, ठीक आहे. 2ला काय करायचं आहे? बसायचं आहे, बसून पटकन उभं उठायचं आहे ना. 1ला काय? Very good. 2ला बसून पटकन उठायचं आहे. 3ला गोलाकार मध्ये फिरायचं आहे आपल्या जागेवर. Very good. चला, 1 2 3. ओके, 3 पर्यंत झाले. जागा सोडू नका आपली. 3 पर्यंत झाले. 4ला काय करायचं आहे? एक पाय पुढे येऊन पुढे यायचं आहे. Very good. 5, 5ला मागे, एक पाय मागे. आणि 6ला काय करायचं आहे? हा, आपल्या सोबत्यासोबत किती टाळ्या वाजवायच्या आहेत? 2. सगळ्यांना सूचना समजल्या? आणि आता जर तुम्ही चुकलात, इथं आता व्हॉलेंटियर्स नाही आहेत आपल्याकडे, आहेत पण ते आहेत का? ओके ओके, व्हॉलेंटियर सुद्धा इथे आहेत. जर तुम्ही चुकलात तर प्रामाणिकपणे बाहेर निघायचं, ठीक आहे. काय, जर तुम्ही चुकलात तर प्रामाणिकपणे बाहेर निघायचं आहे. आणि असं नाही म्हणायचं की सर माझं नाही चुकलं, माझं नाही चुकलं, असं करायचं नाही. <clears throat> तर इकडे वैष्णव आहे खेळाडू आणि हर्षल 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 हे तुम्हाला व्हॉलेंटियर म्हणून राहतील. दोन बाजूला दोन व्हा तुम्ही. पुन्हा एकदा सूचना देतोय मी. 1ला टाळी, 2ला, 3ला, 4ला एक पाय पुढे, 5ला मागे आणि 6ला 2 टाळ्या. मी मधात कुठलं पण म्हणू शकतो अंक, लक्षात ठेवा. मी 6 म्हटलं समजा सुरुवातीला पण म्हणू शकतो. त्यामुळे माझ्या सूचनांकडे मी कोणता अंक बोलतोय त्याकडे चांगला आपण लक्ष ठेवायचं आहे. So ready?
वाटत नाही. माझे पहिल्या दुसऱ्या वर्गाचे पोरं कसे रेडी करतात. रेडी? हा हा, ओके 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 ओके. छान आहात तुम्ही पण. हा, गोड आहात. थंडी लागते का रे? थंडी नाही वाजताय? बापरे, काही काही लोक मस्त कोट लावून आलेले आहेत. ओके, चला रेडी? एक साथ सावधान, विश्राम. ओके, म्हणजे हे तुम्हाला शांततेसाठी केलं होतं. <laughs> एक, फास्ट येऊ द्या. दोन, दोन, चार. ओके, वा, सगळे हुशार आहेत. पाच, एक. हा, चलो चलो, युगल बाद. <laughs> प्रामाणिकपणे निघायचं, प्रामाणिकपणे निघायचं. एक. आता तुमचा गडी जर नसेल तर हवेवर टाळी मारा तुम्ही, ठीक आहे? दो, तीन, चार, पाच, छे. Fast reply. एक, एक, चार. कोण गेलाय? चल निघ समर. <laughs> ओके, निघ. पाच, पटपट. छे, एक, तीन. हा, लेट झालं की पटकन निघायचं. एक, छे. लेट वाले काढा, लेट वाले काढा. हा, चार आहेत. निघा रे बाबा, बाहेर निघा, दूर व्हा. चला पटकन, रेडी? अर्धे राहिलेत फक्त आता. पाच. किती गेले? प्रामाणिकपणे निघा. हॅलो, ए ढकलू नाही बेटा. किती राहिले? इकडले जास्त आहे, मुलींची संख्या जास्त आहे. वाव, मुली नेहमी जिंकतात ना. अरे मुलांनो, आता तुम्ही पण सुरक्षित खेळा बरा, हरायचं नाही मुलींना. एक, दो. ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ. नाही नाही, सविता बरोबर आहे, सविता बरोबर आहे. नाही, सविता बरोबर आहे. चला, एक, दो, तीन, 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 सहा, चला निघा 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 निघा. जे चुकले ते प्रामाणिक नका. चला या अंतर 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 कमी करा. तुम्ही अंतर कमी करा, अंतर. या लवकर लवकर. हा रेडी. दोघे तिघे इकडे होऊन जा. मुलींनी दोघे जण इकडे वा. हा रेडी. चला 1 2 2 5. चला ते गेली, भैरवी गेली आणि मंजुषा पण गेली. राईट. चला लवकर अंतर कमी करा. कोण जिंकतो बघू आता. इकडे वा, इकडे वा, मुलांकडे वा इकडे. रेडी. हा अरे अगदी कमी स्पर्धक आहे. टाळ्या वाजवून स्वागत करा यांचं. हो ना बेटा, नव्या इकडे हो. चल 1 पटपट. गेली ही जोया गेली. कोणी नाही तर हवेवर टाळी मारायची म्हटलं होतं ना बेटा. 1 पटकन, 2 4. ही गेली. चला 1 नयन हा गेला. चला 6च आहेत हा, अर्धा डझन. 1 2 3 4 5 5 4 1 2 6 1 5 पटपट 4 3 2 1 1 4. आ किती गेलेत, किती गेलेत?
चारच जण, फक्त चार लोक आहेत.
आता 3च आहेत ना. चल तू हवेवर खेळायचं मोहिनी. हा मोहिनी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा ती जिंकली होती. बघू बरं यावेळेस जिंकते का. चला हवेवर टाळी वाजवायची बेटा. चला मोहिनी आली आणि महत्वाचं म्हणजे माझ्या दुसऱ्या वर्गाचा विद्यार्थी पण आहे. वाव सोमांशू. 1 2 6. आ लेट कोण झाला? नाही सोमांशू नाही झाला. ओके आहे ना? ओके. 1 2 4 5 6. अच्छा 1 2 6. आ आलिया गेली आता, आलिया गेली. चला ये तुम्ही या दोघे जण. व्हेरी गुड. या दोघांचं स्वागत करा. पा फायनल राऊंड, फायनल राऊंड. दुसरा वर्ग वर्सेस सातवा वर्ग. दुसऱ्या वर्गाचा विद्यार्थी आणि सातव्या वर्गाची विद्यार्थिनी. चला कोण जिंकेल रे? नाही नाही, माझा बाळ जिंकेल सोमांशू. चला 1 2 2 1 पटकन फास्ट रिप्लाय. 2 6 5. अच्छा कोणाचा फास्ट होता? Okay okay okay. चला मोहिनीचं स्वागत करा.
आभार मान सगळ्यांचे. आभार मानली का? मान. ओके, चला.